नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे 9 वाजले आहेत जवळजवळ आणि आज सूर्यदेव का आलेले नाही आहेत, कारण मळब आहे, त्याच्यामुळे सूर्यदेव का दिसत नाही आहे. बघा इथे, बघा इथे आपला इथे नेहमी आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन होत असतं पाठीमागच्या साईडला, पण आज ते दिसत नाही आहेत. ते मळब असल्यामुळे सूर्यदेवाचं आज काय दर्शन होणार नाही बहुतेक. माझ्या मुलीने झाड आणलं होतं 2 दिवसापूर्वी. खूप सुंदर असं फूल आहे. कसलं फूल आहे मला काय माहीत नाही, नाव नाही आणि तिने पण नाव विचारलं नाही. सरळ घेते आणि येते, नाव गाव काय विचारत नाही. त्याची अशी पानं आहेत आणि असं मोठंच्या मोठं फूल आहे, बघू शकता. तुम्हाला कोणाला नाव माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. तर आपल्या बागेमध्ये खूप छान छान अशी फुलं फुललेली आहेत. काल हे जास्वंदीचं फूल फुललं होतं, ते आता मावळलं आहे. तर खूप छान फूल होतं हे. आणि हे गुलाबाचं, आणि हे पण एक फुलतं आहे, फुल पूर्ण फुललं नाही अजून. आणि इथे पण जास्वंदीचं फूल फुललेलं आहे आणि खूप साऱ्या त्याला कळ्या पण आलेल्या आहेत आणि खूप सुंदर असं फूल आहे. इथे पण बघा फूल फुललं नाही आहे, कळी आहे. आता हे उद्या परवा फुलेल तेव्हा मी तुमच्याशी शेअर करेन. गवत आहे पण किती सुंदर दिसतं बघा ना, खूप छान आहे. म्हणजे हिरवं मध्ये सुकलेलं असं चिमण्यांनी घरट्यासाठी जमा केलं असणार बहुतेक. खूप छान दिसतंय. तर मी इथे ठेवलं आहे. आणि आपल्या बागेमध्ये बघा टॅमॅटोची छानपैकी रोपं रुजून आलेली आहेत. इथे पण आली आहेत रोपं पण आहे इथलं, इथे पण खूप छान झालं आहे. आली ना तर मला हे बघा सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे आणि सूर्यदेव आपले आलेले आहेत. मळब निघून गेलेली आहे, त्याच्यामुळे सूर्यदेव आले आहेत. तर सूर्यदेवाचं दर्शन घ्या. ओम नमः शिवाय. मोबाईलमध्ये दिसत नाही प्रकाश. चला तर मग. तर मंडळी ही सर्व टॅमॅटोची रोपं आहेत ना, ती मला एका ठिकाणी लावायची आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी सर्व रोपं आहेत, तर मला अशी एका ठिकाणी जागा बघून आहे ना ती अशी लाईनीत अशी लावायची आहे. पण मला आता सध्या वेळच नाही, कारण आमच्याकडे ना 2-3 दिवस झाले पाणीच नाही येत आहे बरोबर, त्याच्यामुळे माझे सगळं कामच राहिलं आहे. तर मी ते लावेन तर मी नक्की तुमच्याशी शेअर करेन कधी लावेन तेव्हा. आणि एका ठिकाणी लावली ना तर ती खत वगैरे त्यांना घालायला पण बरं पडेल. तर बघू आता कधी वेळ मिळतो आहे. तर मी आता चहा ठेवली आहे बनवायला. इथे बघा आपली चहा उकळते आहे आणि आता मी चहा पिऊन घेते. म्हशीचं दूध त्या दिवशी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना मी तुम्हाला. आणि इथे दूध पण तापत ठेवलेलं आहे. इतकं आमच्या बाजूच्या बंगल्यामध्ये ना इथे सुंदर फूल फुललं आणि इतका सुगंध छान येतोय ना, खूप छान फूल फुललं आहे. तर म्हणजे तुम्हाला मी बोलली ना पाणी नाही येत आहे म्हणून, ते हे बघा पाण्याचा पाईप फुटलेला आहे. किती दिवस झाले त्यांना मी सारखे फोन करते पण काही लक्ष देत नाही. रोडचं काम करत होते ना ते लोक, तर त्या रोडच्या कामामध्ये आहे ना ते पाईपलाईनचा प्रॉब्लेम झालेला आणि किती पाणी वाया जाते बघा.
तर मंडळी बघा, आपल्या बागेत आज भाज्या आम्ही काढल्या आहेत बागेतल्या. तर हा बघा कांद्याची पात भेटली आहे, थोडासा लाल माठ, चवळीची भाजी आणि हा आपला हरभरा. अशा मिक्स भाजी आज मी करणार आहे, बनवणार आहे. बघू कशी लागते ती. सर्व मिक्स भाजी आहे ना मी धुवून ठेवली आहे. हरभरा आहे, लाल माठ आहे, चवळी आहे आणि कांद्याची पात, अशी मिक्स भाजी आज मी करणार आहे आणि भाकरीबरोबर भाकरी भाजणार आहे. चला तर आता आपण बघू कशी करायची. तर मंडळी बघा, मी लसूण आणि मिरची तेलामध्ये टाकली आणि फ्राय करायला ठेवली. तेवढ्यात आला मला एक आत्तेचा फोन. तर बऱ्याच दिवसांनी फोन केला, तर सारखी फोन करत होती. म्हटलं काय प्रॉब्लेम असेल, मग उचलायला गेली. तोपर्यंत बघा मिरची आणि लसूण चांगली लाल झाली, गॅस बंद करून टाकला. तर आता मी कांदा टाकून घेते. तर आता तेल पण थंड झालं, मी गॅस बंद केलं ना त्याच्यामुळे. तर म्हटलं की बोलत बसली आहे तर काय बोलता बोलता फोनवर काय करू असं, तर शूट पण करायचं होतं. तर आता जाऊन द्या, काय करणार. खूप दिवसांनी फोन आला, म्हटलं उचलूया. तर असं झालं. काय नाही, नॉर्मल आपण पालेभाजी बनवतो तशीच भाजी बनवायची आहे. बाकी काय त्याच्यात विशेष असं काय घालायचं नाही आहे. फक्त एवढंच की फक्त सगळ्या मिक्स भाज्या आहेत एवढंच. तर भरपूर असा कांदा घेतला आहे 2-3 आणि चांगला भाजून घेते. चला तर मग बघा मंडळी, मस्तपैकी छानपैकी अशी बारीक चिरून घेतली आहे मी भाजी. आता टाकूया आपण. कांदा चांगला फ्राय झाला आहे आणि आता भाजी टाकून घेऊया. आणि कलर बघा किती छान आलेला आहे भाजीचा, मिक्स कलर, हिरवीगार, नाही केमिकल ना काय, सगळं घरचंच. जे काय खत देते ते मी घरचंच देते, शेणखत, राख. परत ते तुम्हाला बराच वेळ दाखवलं आहे मी भाज्यांचं पाणी वगैरे, म्हणजे जे वेस्ट करतो ना, टाकतो कचरा, त्याचं पाणी मी ते पण मी शेअर केलं आहे. त्याच्यामुळे ह्या हिरव्यागार भाज्या झाल्या आहेत चांगल्या आणि एकदम कोवळ्या भाजी, कोवळी भाजी एकदम. चला तर मिक्स करून घेते. तर मी मीठ टाकते, आधी कमीच टाकते कारण का ती भाजी कमी होणार ना शिजल्यावर, त्यामुळे थोडंसं टाकते आधी आणि परत एकदा मिक्स करून घेते. 5 मिनिटात भाजी होईल. तर मंडळी आपली पालेभाजी झालेली आहे छानपैकी अशी, बघू शकता. आणि आता मी टाकते खोबरं त्याच्यावरतून. तर आता खोबरं टाकलं आहे आणि मिक्स करून घेते छानपैकी. चला तर अशी आपली रेडी झालेली भाजी, खोबरं मिक्स करून झालेलं आहे. आता पटकन भाकरी भाजून घेते. बाई, मी गुलाबाचं फूल तोडून आणलं आहे आणि मी ते पाण्यामध्ये ठेवलं आहे आणि खूप सुंदर असं त्याचा सुगंध येतो आहे, कारण हे गावठी गुलाब आहे ना त्याच्यामुळे. आणि ते पाण्यात ठेवलेलं आहे ना, खूप मोठं असं फुललं आहे चांगलं. आणि माझ्या किचनची शोभा, म्हणजे किचनमध्ये पण एकदम एक खूप पॉझिटिव्ह असं वाटतंय त्या गुलाबाच्या फुलामुळे. त्याच्याकडे बघितल्यावर एक एनर्जी येते आणि खूप असं सुंदर वाटतंय असं ठेवलं आहे पण.
झाडावरती कुठेतरी पक्षी आले आहेत आणि खूप छान असे ओरडत होते. बघा, हे बघा, चिमणी नाही, वेगळाच पक्षी आहे. ते मी भाकरीचे ब्रेडचे वगैरे तुकडे वगैरे टाकले होते आणि ते हे पण टाकले आहेत मी, तांदूळ पण टाकले आहेत खाली त्या ह्याच्यामध्ये. त्या खात आहेत आणि खूप छान वाटते बघून. आणि आवाज खूप सुंदर आवाज करत होते मग अशी. खा खा खा. नंतर थोड्या वेळाने अजून तांदूळ टाकून ठेवते. या झाडावरती खूप येऊन बसले आहेत ते पक्षी. हे बघा, तीन तीन आले आता. अरे वा वा वा. अजून तांदूळ वगैरे काहीतरी टाकून ठेवायला पाहिजे, मग अजून सारे पक्षी येतील. हे बघा, खूप सुंदर पक्षी आहेत. कुठले आहेत काय आपल्याला नाव नाही माहिती. खाऊन देते ना, चला. तर या मंडळी भाकरी आणि भाजी खायला, मिक्स भाजी आपली पालेभाजी आणि अशी भाकरी घेतली आहे आणि अंगणात बसली आहे जेवायला. तर चला तर मग.